जय शिवराय मित्रांनो, मराठ्यांची मूळ शहाण्णव कुळं आहेत आणि या शहाण्णव कुळामध्ये काही उपकुळं आहेत. म्हणजे जे शहाण्णव कुळं आहेत त्याचं जे मुख्य आडनाव आहे त्यानंतर बऱ्याच जणांची ही आडनावं वेगवेगळ्या प्रकारची उपकुळामध्ये बदललेली आहेत. आता त्यामध्ये बऱ्याच जणांचा काही शब्दांचा अपभ्रंश सुद्धा झालेला असू शकतो. आणि आता मित्रांनो, कुणबी नोंदीच्या माध्यमातून जे आरक्षण मिळालेलं आहे त्यामध्ये दोन सप्टेंबरचा जो शासन निर्णय निघालेला आहे त्यामध्ये दिलेला आहे की गावातील किंवा कुळातील ज्यांची कुणबीची नोंद आढळलेली आहे अशा बांधवाकडून आपल्याला शपथपत्र घ्यायचे. मग आपल्या कुळातील कोणकोणते बांधव आहेत तर त्या माध्यमातून आज आपण काळे कुळातील जे काही उपकुळ आहेत त्यांची आडनावं कोणकोणती आहेत हे बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, काळेच्या मुख्य कुळातील उपकुळांची आडनावे आहेत अवसरे, अपसे, अंमलदार, आटमांडे, आठवले, आंबोले, काळा कुणबी, काळा मोरे, काळभैरव, काळसर्प, काळ, काळे, कांबळे, काजाळकार, कावडे, कुरूप, कुचमकर, कोतवाल, काळमेघ, काळभोज, काळके, खडेराव, खंजिरे, डापरे, ताथाडे, तेखे, जबाने, जंबे, जयंत, जयपत्रे, तेल्हारकर, दाने, बारसाकडे, बोबडे, भांबेरे, रोठे, वडसकर, वाकडे आणि शित्रे. तर हे मित्रांनो काळेच्या मुख्य कुळातील उपकुळांची आडनावे आहेत. आता मित्रांनो, ज्या कुणबी नोंदीच्या माध्यमातून आपल्याला दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयामध्ये गावातील किंवा कुळातील दिले तर या माध्यमातून हे करता येऊ शकतं. आता हे आडनावं जे बदललेले असतात आणि आपलं काही जे मूळचे दुसरीकडले असतात त्यानंतर दुसरीकडे गेल्यावर आडनावं बदलत असतात, तर त्यांच्यासाठी राजपत्र करता येतं आणि त्या राजपत्राचा व्हिडिओ सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण बघू शकता. आता ही जी काही मी माहिती दिलेली आहे ही सर्व माध्यमातून संकलित केलेली माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील कुळातील उपकुळांची नावे पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.